आलू काहीच नाही का?
दे बाळा. पाहिजे आरामात फोन.
हा लाईट मग हातात धरतो मी, लावतो पाय.
नको, इथंच ठेवून दे. हात काही दुखत बसतो. हो, थांब देते बाळा.
थांब ना, पण यायला थोडंसं लय
थांब बस थोडा वेळ. थांब थोडा वेळ, ते बोलते टाईम थोडासा दिला का नाही म्हणजे मग सुस्ती येतं.
दिमाग काम करते जरासं.
हम्म अंधार आहे ना, दिसतं ते. बॅटरीचं चार्जिंग करत नाही आपली, काहीच नाही. किती वखत झाला.
भाजी करता का तुम्ही?
ते दोन
खलबत्ता दिसला कोणाला?
ते चार्जिंग केली का नाही तर बरं राहते. हाय, चला या सगळेजण आता लाईव्ह मध्ये लवकर लवकर. काय म्हटलं? काय पाहिजे तुम्हाला?
सकाळी संभार ठेवला दाखल.
हे संभार हो ठेवला होता बाई मी ओलचा ठेवला होता ना, इथंच होता, या याच्यातच होता. या या प्लेटी खाली पहा बरं. ते पन्न्या आणि सगळे एकत्र टाकायला लागतात पार्सलचे.
हम्म.
पार्सलचे कोणी एकत्र असले का नाही बरं राहते मग. गिरायकानं मागितलं की पटापट देता येते मग ते.
बाप्पा एकच आणले.
ड्रोन का सांगले.
अजून वाली ना.
हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये लवकर सांगा कमेंट करून.
नवीन आहेत ना अजून?
झालं की नाही जेवण खावण? हम्म काय करून राहिले? आमचं पा काय गडबड चालू आहे पा. आता चालू मी. काय करू बाळा? अरे रे, पाणीपुरी पाकिट हे पा. हे कैरी पाणीची आहे मटकी. लावून राहिली आता सामान सगळं व्यवस्थित. अरे देवा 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 देवा, पाणी राहिली. मध्ये कोण आहे? अंधारात काय करते ग? काय बाबा, हे काय सांगा बरं. पाणीपुरी पॅकेट आहे, पाणीपुरी पॅकेट. पाणीपुरीचा माल व्यवस्थित ठेवून राहिली. आताच आली पाणीपुरी विकून. घे रे बाळा, ते पुढेच थोडीशी फेक. पाणीपुरीचा माल व्यवस्थित लावून
मी पहिलेच म्हटलं होतं तू पन्नास.
कमेंट करून.
चला या सगळेजण युट्यूब फॅमिली लाईव्ह. लय उशीर झाला ना आज. मी कालच म्हटलं होतं, परवाच्या दिवशी पण सांगितलं होतं तुला, उद्यापासून डेली येणार लाईव्ह मध्ये नऊ वाजता संध्याकाळी रात्री. पण मलाच यायला उशीर झाला. मी सध्याच आली पाणीपुरी घेऊन, पाणीपुरी विकून आली आताच. हे हे पन्नी रफ आहे ना याची, आहे की हे खेळायला पुरतात पाच संडे तिथलं विषय यायला काय माहिती.
हं. उधारी कोणा कोणा इकडे उधारी?
हम्म उधारी पाय ना नव्वद रुपये छोटू.
छोटू दादा
छोटूचं नाव असेल ना त्यात पहिले.
हं.
हा आ हा छोटूचं नाव पुढे करा.
हो. नव्वद.
नव्वद रुपये.
हां.
हा आणखी
बबलू बबलू मुसलमान.
हम्म हा ते बबलू मामाच्या इकडे वीस रुपये का उधारी.
हं.
चला झालं की नाही जेवण खावण? युट्यूब फॅमिली काय करून राहिले, काय करून राहिले सांगा बरं.
आणखी?
पहा आम्ही काय करून राहिलो, कामाधंदे करून राहिलो. नऊ साडेनऊ वाजले तरी आमचे मागचे काम काही सुटले नाही. आमच्या कामाला काही सुट्टी झाली नाही. असं माल पाहिजे मस्त एकदम कडक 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 चांगलं, म्हणजे गिरायकाला पण आवडते खायला. चांगलं राहते ना हा फुगा असा वाला कडक कडक मस्त
हं.
गोल गुटूक राहते हा फुगा आणि मस्त राहते कडक कडक. चला करा करा कमेंटा करत राहा सगळेजण, लवकर लवकर कमेंट करत जा. हम्म आता जरा नेट गीट पद्धतशीर चालून राहिलं. हम्म चालू राहिलं का नेट पद्धतशीर? तर मग कमेंटा करा बरोबर.
पप्पा, छोटू अं, छोटू नव्वद प्लस वीस रुपये बबलू मामा प्लस दहा रुपये निमा आजी.
हं. चाकू दे.
काय काय चाकू सुरी.
चाकू सुरू हे कोणाची
चला करा कमेंट सगळेजण. पाणीपुरी देऊ का तुम्हाला खायले घरी? देऊ का देऊ का काढून तुला?
पठायला मागं तिच्या करता.
एक मिनिट. पैपाट आहे ना तिचा मी ठेवला ना मग अशी.
बस का हो?
थांबा एक मिनिट, मला पाहू द्या आता. मी मला सगळा दबला आता, इकून तिकून सगळा पसारा पसारा पडलेला आहे ना हा. तर हे प सर्व सामान लावेल काही हे होत नाही. चला करा सगळेजण कमेंट लवकर लवकर. युट्यूब फॅमिली कमेंटा करत जा बरं.
काही आहे का रे बाळा घ्यायले
काय
तुम्हाला प्लेट वगैरे?
आहेत नाही याच्यात.
काय काढ बरं ते प्लेटा. मोठ्यावाल्या प्लेट आहेत का? मोठ्यावाल्या प्लेटा
नाही.
किती आहेत का रे? ओल्या गट आहेत का?
मला द्रोणाचार्य खटाईची पाहिजे.
हम्म धर घे पकड, फेकू नको देऊ ते द्रोण.
गोड हा.
हा
नाही पप्पा.
पाहिजे आराम.
बस ना.
चला करा कमेंट लवकर.
एकशे तीस.
पाणीपुरी देऊ राहिली माझ्या मुलांना खायला. पाणीपुरी खातात लेकर आता. आणखी एक द्रोण घे रे. भेळ बनवून पाहिजे का कोणाले? भेळ नाही पाहिजे, पाणीपुरीच खायची आहे.
भेळ, कच्ची पाणीपुरी.
करा कमेंट. कमेंट करता की नाही का फक्त आम्हालाच पाहता? अरे बापू, कमेंट पण करा. कोण कुठून कुठून आलं लाईव्ह मध्ये आज, कोण नवीन आलं कोण नाही, कमेंट करून सांगा. घे रे कोणू, तुला पाणीपुरी पाहिजेत ना खायले?
हम्म.
हे घे प्रयास, हे घे तुला पकडते.
बस. बस.
हे खटाईले घे ना एक्स्ट्रा.
जास्त नको देऊ.
नाही हां ते दे त्याला. डब्यात देऊ का पाणी काढून?
हो.
आलू संपला पण गड्या.
जाऊ दे.
आज आलू कमी पडला होता माहिती आहे का?
कांदा चालते आपल्याला, कांदा चालते.
हम्म? पाणीपुरी पाणी देऊ राहिले पोरायला.
बसायचं कोण कोण आहे रे? कोण आरामात बाळा.